एकजुटीचा, मातंग एकजुटीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो! श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो!
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर विजय संकल्प सभा संपन्न. आज दिनांक 17 रोजी गांधीग्राम येथे होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्हाभर मातंग समाजाचा निरंतर सभाचा धडाका चालू. नमस्कार, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया सविस्तर बातमी. आजच्या सभा बैठकीमधून वंचित बहुजन आघाडीचे पूर्णकालीन प्रचारक यांच्या भाषणातून वर्षानुवर्ष RSS व भाजपने मातंग समाजावर लादलेल्या परिस्थितीमुळे समाजाची कशी अधोगती झाली याचे विश्लेषण देत मातंग समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाच्या यादीमध्ये समाविष्ट केले नसते तर मातंग समाजाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळाले नसते. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना संसदेमध्ये पाठवून बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकाराची परतफेड करण्याचा संकल्प यावेळेस मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आला. महाराष्ट्रातील मातंग समाजाने धर्माच्या नावावर, अनेकाच्या नावावर अनेकदा सत्ता दिल्या, परंतु मातंग समाजाचा विश्वासघात झाला. आजही मातंग समाजाचा विकासात्मक बदल झालेला दिसून येत नाही. प्राप्त माहितीनुसार मातंग समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार सुरू आहे, परंतु सत्ताधारी भाजपला याचं सोयरणा सुतक. परंतु खऱ्या अर्थानं या घटनेमध्ये मातंग समाजाला न्याय देण्याची भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची दिसत आहे. आज भारतीय घटना धोक्यात आहे. पुन्हा जर भाजप सरकार सत्तेत आले तर संविधान संपवण्यात येईल आणि मातंग समाजासारख्या छोट्या छोट्या जाती गुलाम होतील. म्हणून मातंग समाजानेच नव्हे तर समस्त भारतीयांनी संविधान वाचवण्यासाठी मैदानात यावं व भारतीय जनता पार्टीला थांबवावे. या विषयावर गजानन तायडे यांच्या वतीनं मातंग समाजाला जागृत करण्याचं काम करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अण्णाभाऊ साठे क्रांती सेना जिल्हाध्यक्ष प्रभाकरराव बोरकर यांनी केलं. सूत्रसंचालन करताना श्री बोरकर यांनी भाजपमध्ये काम करणाऱ्या माझ्या मातंग बांधवांनो, युवकांनो, आपल्या स्वार्थासाठी समाजाची दिशाभूल करू नका. आज तुम्ही व तुमचे नातेवाईक जे आरक्षणाचा लाभ घेत आहात ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, उपकार आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे त्याचं प्रतिरूप कार्य करीत आहेत. यावेळी तुम्हाला विनवणी करतो की यावेळी भाजपची चाकोरी सोडून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी उभे राहा, असे कळकळीचे आवाहन श्री बोरकर यांनी यावेळेला केले. सदर कार्यक्रमाला गावातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी नरेंद्रभाऊ सदाशिव, रामभाऊ सदाशिव तसेच गांधीग्राममधील मातंग समाजातील नवयुवक, ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. यावेळेस मातंग समाजाच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना लाखोच्या मताने विजय करण्याचा यावेळी संकल्प करण्यात आला. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.